भारतीय लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस प्रिय मतदार बांधवनी भगिनीं औरंगाबाद लोकसभा मतदार संघाचे तरुण तडपदार निर्भीड आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर असणारे माननीय हर्षवर्धन रायभान जाधव यांची निशानी आहे टीव्ही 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 मतदार बंधू आणि भगिनींनो अत्यंत स्वाभिमानी स्वयंभू आणि कुणाच्याही दबावला बळी न पडणारे हर्षवर्धन जाधव यांनी अनेक वर्षापासून सर्वसामान्य जनता शेतकरी कामगार विद्यार्थी महिला अंगणवाडी सेविका यांच्यासाठी सतत लढा दिला आहे म्हणून सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या कामगारांच्या उज्ज्वल भविष्यासाठी माननीय हर्षवर्धन जाधव यांच्या टीव्ही या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मताने विजयी करा विजयी करा विजयी करा संभाजीनगरचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अमरण उपोषण करणारे शेतकऱ्यांना मोफत वीज आणि तेही चोवीस तास यासाठी न्यायालयीन लढा लढणारे आणि न्याय मिळवून देणार पीक विमा पीक कर्ज नुकसान भरपाई इत्यादी साठी कायदेशीर बाजू मांडून न्याय मिळवून देणारे संभाजीनगर जिल्ह्यातील एकमेव जनतेसाठी तळमळीने काम करणारा नेता म्हणजेच माननीय हर्षवर्धन जाधव तर मतदार कुणाच्याही भूलतापाला बळी न पडता हर्षवर्धन जाधव यांनाच प्रचंड मताने निवडून आणा लक्षात ठेवा हर्षवर्धन रायभान जाधव यांची निशानी आहे टीव्ही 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 फोडाफाडीच्या राजकारणाला जनता कंटाळली आहे खोक्यावाले काय आणि मुख्यावाले काय हे एकाच माळेचे मणी करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करून त्यांच्या दहा पिढ्या खातील इतकी संपत्ती जमवणारे यांना जनतेच्या प्रश्नाविषयी काही देणेघेणे नाही आणि म्हणून सर्वसामान्यांसाठी जीवाची बाजी लावून लढणारे तरुण तडपधार निर्भीड स्वयंभू उमेदवार श्री हर्षवर्धन रायभान जाधव यांनाच प्रचंड मताने विजयी करा विजयी करा विजयी करा लक्षात असू द्या यांची निशाणी आहे टीव्ही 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 जय हो येणार ने होणार निवडून येणार हो बुजा ये हो किती भिका यंदा गुणलाल आपलंच हाय आता धुराळा आपलंच हाय यंदा गुणलाल आपलंच हाय आता धुराला आता, आता दाही दिसेला वाटलं बुटलंय घुमलाय एकच नाग आरपल्या समोर उभा टाकेल त्यालाच करायचं भाज लढायचं हाय माग चायच नाही कोणी क्षेत्र आता लढायचं हाय नाही कोणी खेचू ते किती भीपा यंदा गुलाल आपलाच हाय आता गुराळा आपलाच हाय यंदा गुलाल आपलाच हाय हा हा गुराळा